नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? म्हणजे काय मजेतच असाल. असेच नेहमी मजेत राहा, खुश राहा, आनंदात राहा. तर आज मी परत एकदा आली आहे तुमच्यासमोर एक मस्त मजेदार आणि रंगतदार पुस्तक घेऊन, ज्याचं नाव आहे नस्ती उठाठेव. आणि या सुंदर पुस्तकाचे लेखक आहेत आपल्या सर्वांचे आवडीचे पु ल देशपांडे. पु ल देशपांडे यांची बरीचशी पुस्तकं मी वाचलेली आहेत आणि त्यावर व्हिडिओ सुद्धा बनवलेले आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही ते व्हिडिओ प्लीज बघा, मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, जर ती पुस्तकं तुम्ही वाचली ना तर तुम्हाला खरंच खूप मजा येणार आहे. तर नस्ती उठाठेव हे सुद्धा वेगवेगळ्या लेखांचं कलेक्शन असलेलं पुस्तक आहे, जे पु ल यांनी त्यांच्या खास शैलीत लिहिलेलं आहे. सगळ्यात पहिला लेख संगीत चिवडामणी हे खूप जास्त अंतर्मुख करून जातं वाचकाला. सुरुवातीला अगदी हलकं फुलकं वाटणारं हे लेख किती गंभीर विषयावर भाष्य करत आहे हे लेख वाचताना लक्षात येते. आपल्या अप्रतिम विनोदी शैलीतून वाचकाच्या अंतर्मनाला हात घालणं हेच पु ल यांच्या लेखणीचं उत्कृष्ट वैशिष्ट्य आहे. आणि या पुस्तकात जवळपास सगळेच लेख असेच आहेत, खूप जास्त हसवणारे आणि विचार करायला लावणारे. मी आणि माझे लेखन एक चडफडाट या लेखात आपल्याला पु ल यांच्या यांची धुसफूस लक्षात येते. विनोदी लेखक असल्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांचा काय समज आहे आणि त्यामुळे त्यांना किती मनस्ताप होतो हे समजतं. शेवटचे चार लेख म्हणजेच माझी पाठ धरते, पूर्वज, सारी यांची कृपा, वन डॉटर शो अर्थात एकपुत्री नाटक, हे सगळे लेख नाटकांच्या खेळासारखे लिहिण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे प्रत्येक लेखाच्या शेवटी सुंदर व्यंगचित्रे काढण्यात आलेले आहेत, जे संबंधित लेखाला अगदी साजेसे आणि समर्पक वाटतात. माझी पाठ धरते या नाटकाचं चित्रांकन मुखपृष्ठावर देण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे पुस्तक खूप आकर्षक झालेली आहे. आणि या मुखपृष्ठामुळे आपल्याला असं वाटतं की आपण एखादं कॉमिक पुस्तक वाचत आहोत. पु ल यांची पुस्तकं कॉमिक सारखी मजेशीर जरी असली तरी उथळ बिलकुल नसतात. पु ल यांचं कोणतंही पुस्तक तुम्हाला निराश करणार नाही हे मी खात्रीने सांगू शकते. भाषेवरचं अद्भुत प्रभुत्व, असामान्य विनोदी शैली आणि माणसांचं सूक्ष्म निरीक्षण हे पु ल यांच्या लेखणीचं सामर्थ्य आहे. त्यामुळे पु ल यांचं पुस्तक वाचणं हे प्रत्येक मराठी पुस्तकप्रेमीसाठी अपरिहार्य ठरते. तर हेच होतं आज या पुस्तकाबद्दल. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. मंडळी, व्हिडिओच्या शेवटमध्ये मला फक्त तुमच्यासोबत थोडंसं बोलायचं आहे. होतं असं आहे की व्हिडिओजला व्ह्यू मिळत आहेत, असं नाही आहे की लोक बघत नाही आहे. मला तुमच्याकडनं प्रोत्साहन मिळत आहे, पण कदाचित लाईक करायला तुम्ही विस लाईक करायला तुम्ही विसरत आहात किंवा तुम्हाला व्हिडिओ आवडत नाही आहे, असं काही असेल तर तुम्ही प्लीज मला सांगा, मला ॲटलिस्ट सजेशन द्या, ज्याच्यामुळे मी थोडंसं माझ्या कंटेंटमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करेन. आणि तुमच्याकडे जे प्रोत्साहन मिळते ते खरंच खूप जास्त आशादायक आहे माझ्यासाठी आणि मला प्रेरणा मिळते की मी अजून व्हिडिओज रेकॉर्ड करू, अजून चांगल्या चांगल्या पुस्तकं वाचू आणि तुमच्यासमोर त्यांच्याबद्दल बोलू. पण जर तुम्हाला शक्य असेल, आणि मला नाही वाटत की अशक्य असं आहे की व्हिडिओला लाईक करणं किंवा चॅनलला सबस्क्राईब करणं हे म्हणजे कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला नक्कीच आवडत नसेल तरीसुद्धा मला तुम्ही सांगू शकता की काय इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. सॉरी, मी जास्त बोलत आहे आणि त्याच्यामुळे कदाचित व्हिडिओ लांबला असेल, पण हेच मला थोडंसं तुमच्यासोबत बोलायचं होतं. मी खूप दिवसापासून नोट करत आहे की व्ह्यूज तर मिळत आहेत पण लाईक एक किंवा दोनच असतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की माझा कंटेंट म्हणावा तितका चांगला होत नाही आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. तर काय चुकत आहे आणि काय कमी पडत आहे जोपर्यंत तुम्ही मला सांगणार नाही तोपर्यंत मला समजणार नाही. तर बस, thank you so much. आणि पुस्तकं वाचा आणि तुमचा अमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी परत एकदा धन्यवाद. Bye bye, take care.